सर, तुमचं नाव सांगा आणि काय प्रकार घडलाय तो पण सांगा.
नमस्कार, माझं नाव सागर परदेशी आहे. सिटी इंटरनॅशनल औंध या स्कूलमध्ये शाळेनी फी वाढवलेली आहे आणि काही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी हे त्यांनी कंपल्सरी केलेले आहेत. परंतु बऱ्याच अशा पालकांचं म्हणणं आहे की हे जे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी वगैरे जे काही केलेलं आहे, तर त्याची फी आत्ता कमीत कमी 17 ते 18 हजारांनी त्यांनी वाढवलेली आहे. तर या सर्व पॅरेंटचं म्हणणं होतं शाळेच्या प्रिन्सिपलला आणि शाळेला की बाबा, हे जी काही तुम्ही फी वाढ केलेली आहे, तर त्याचा तुम्ही ऑप्शनल हा विषय घ्यावा. परंतु शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत, सकाळी 11 वाजल्यापासून सर्व पॅरेंट्स, त्यांची लहान लहान मुलं इथे शाळेत आली होते आणि प्रिन्सिपलला भेटण्यासाठी शाळेत आले होते. परंतु मॅडमनी आत्ता 1 वाजता वेळ दिली, म्हणजे 2 तास पॅरेंट्स हे उन्हात उभे होते आणि त्याच्यानंतर मॅडमनी पोलिसांच्या मध्यस्थीनी नंतर मॅडम तिथे आलेले आहेत पॅरेंट्सला भेटायला. आणि त्यांनी आत्ता सगळ्यांना एक शेवटी जाता जाता सांगितलंय की तुम्हाला जर फी भरायची नसेल आणि जर तुमची जर अवकात नसेल फी भरायची, तर तुम्ही तुमची मुलं कॉर्पोरेशन शाळेत टाका किंवा दुसऱ्या शाळेत टाका.
मॅडमनी अशी
आणि असं म्हणून त्यांनी म्युनिसिपालिटी शाळेचा पण अपमान केलाय.
तसा व्हिडिओ आमच्याकडे आहे.
सगळे व्हिडिओ आहेत आणि मॅडमनी ज्या लँग्वेजमध्ये पॅरेंट्सशी बोललेले आहे ते एकदम म्हणजे मॅडमला हे न शोभणारं भाषा आहे. प्रिन्सिपल असताना मॅडम जर अशा बोलत असतील तर हे विद्यार्थी या शाळेत कसे घडतील?
आणि मुलंही हेच शिकतात मग. जर का त्या स्वतः बोलतात ना की मुलांना लिटरली.
मॅडम, तुमचं नाव सांगा.
मी ऋतुजा चव्हाण.
काय झालंय, काय प्रकार आहे हा?
त्यांनी ॲक्च्युली जी फी वाढ केली आहे ना, त्याबद्दल हा सगळा गोंधळ चालू आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं की ते स्पोर्ट्स कंपल्शन नसायला पाहिजे, पहिली गोष्ट तर प्रायमरी गोष्ट. पण आम्ही नॉर्मली त्यांच्याशी बोलायला गेलो असताना त्या इतक्या ॲरोगेंटली बोलतात सगळ्यांशी आणि मुलांच्यासाठी तर काय काय बोलतात की मुलं हे करतात, ते करतात, मुलं कसे लँग्वेज वापरतात स्कूलमध्ये, मग ते वॉशरूममध्ये काय करतात. आज सगळ्या पॅरेंट्ससमोर त्यांनी एवढी लेवल काढलेली आहे ना मुलांची. आज मुलं शिकतायत इथे 9 तास. जर का मुलं इथे असतात तर मुलं इथे शिकतायत सगळे, इतर कोणी नाही. सगळं मॅडम, ज्या मॅडम जर का प्रिन्सिपल मॅडम स्वतः अशा बोलत असतील ना, तर तेच सेम मुलं शिकतात आणि तरी ते मुलं
पण तुम्ही मॅडमला तुमचे प्रॉब्लेम सांगितले का?
त्या नीट ऐकूनच घेत नाहीत मॅडम. आणि जेव्हा पॅरेंट्सला त्यांनी 1 टू 1 मीटिंगसाठी बोला, ते फोन जप्त करून घेतात बाहेर पॅरेंट्सचे. पॅरेंट्सचे फोन का म्हणून जप्त करून घ्यायचे लोकांचे? काय कारण आहे?
या ना तुम्ही ताई.
आजपर्यंत कुठल्याही स्कूलमध्ये जप्त झालेले नाहीये.
तुम्ही बोलू शकता ना? बोलू शकता ना?
बोलण्यासाठी पॅरेंटचे फोन का जप्त असतात?
तेच काय अडचण आहे ती बोला ना.
तुमचं नाव सांगा.
जयश्री राणे.
तुमचा मुलगा कितवीला आहे?
सेकंडला आहे.
काय झालंय संपूर्ण प्रकार?
तेच मॅडमने ॲक्टिव्हिटी फी जी वाढवली सांगताय, ते PPT मेंबरने एक तर आम्हाला कळवलेलं नाही आहे आणि स्कूलकडनंही एक्स्ट्राचा मेसेज जो बोलताय 4 ऑक्टोबरला आला, तो सुद्धा आलेला नाही. आणि हे चुकीचं आहे. ज्याला पाहिजे त्यांना ऑप्शनल ठेवा तुम्ही, असं कंपल्सरी दुसरं नाही करायचं. आणि फी पण त्यांनी हो, आम्ही सांगितले, पण टीचरने काय, प्रिन्सिपल मॅमने काय ऐकून घेतलेलं नाही.
तुम्ही मॅडमला तुमचे प्रॉब्लेम सांगितले?
उलट म्युन्सिपल शाळेमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या वगैरे अशा भाषेत बोललेलं नाही आमच्याशी.
मग आता तुम्ही काय करणार आहे?
आहे तोच टीचरने हे कंपल्सरी नाही केलं पाहिजे.
माझं नाव राहुल राणे पॉईंट आहे. आणि जर त्यांनी पॅरेंट्स यांनी सांगितलं असेल तर ते जो मुद्दे आहेत हे यांनी पब्लिश तेव्हा का नाही केले? तेव्हा सगळ्यांना काय नाही सांगितलं की हे हे आमचे पॉईंट्स पॅरेंट्स रिप्रेझेंटेटिव्ह समोर डिस्कस झालेले आहेत आणि त्या याला आम्ही तुमचे पॅरेंट्स रिप्रेझेंटेटिव्ह आणि शाळेचे सदस्य हे सगळे ॲग्री झालेले आहेत. हे यांनी या या गोष्टीसाठी कुठेही कम्युनिकेशन केलेलं नाही आहे. आणि त्यानंतर आता डायरेक्ट आम्हाला सगळे फी वाढीचे आणि ॲक्टिव्हिटी कंपल्सरीचे जे मेल आलेले आहेत फी वाढीचे, त्यासाठी आम्ही यांना निवेदन करायला आलेलो. त्यानंतर त्या असं जसं आता सरांनी सांगितलं की मॅडमनी एकदम ॲरोगंट आणि निंदनीय भाषेमध्ये त्यांनी जे बोललेले आहेत की तुम्ही तुमच्या मुलांना म्युन्सिपाल्टीच्या शाळेत टाका किंवा दुसऱ्या ज्या लो बजेट किंवा ज्या ज्या शाळेत फॅसिलिटी नाही आहे त्या शाळेत टाका, तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही स्वतंत्र आहात.
आम्ही निषेध करतो.
म्हणजे या गोष्टीचा आम्ही पण निषेध करतो आणि ह्यांनी तसंच बोलायला नाही पाहिजे. आम्ही आमची फी पण ऑलरेडी भरतोय आणि ज्यांनी या लोकांनी आधी ज्या बेसिक ज्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी ज्या घेतलेल्या आहेत त्याच हे लोक प्रूव्ह करू शकत नाहीत. त्यासाठी आणि ॲडव्हान्स लेवलसाठी ॲक्टिव्हिटीसाठी ते लोक ऑलरेडी एक्स्ट्रा फी मागतायत. जे बेसिकच प्रूव्ह करू शकत नाही त्याला ॲडव्हान्ससाठी ते प्रूव्ह कसं काय आम्ही रेडी होणार? जर त्यांनी बेसिकच हे केलं असतं तर त्याच्यासाठी सुद्धा कदाचित आम्ही तयारही झालो असतो.
नाव सांगा.
निसार मुल्ला आहे. मी सिक्स स्टँडर्डमधून PTA मेंबरचा रिप्रेझेंटेटिव्ह होतो. पहिली गोष्ट की PTA member मी सिलेक्ट झालो हे मला फर्स्ट मिटिंगची ज्यावेळी नोटीस आली त्यावेळी कळालं की मी PTA member आहे. तो पण मला काही कम्युनिकेशन नव्हतं की मी PTA member झालो आहे. पहिली मिटिंग अटेंड केली. फी वाढीचा मुद्दा दुसऱ्या मिटिंगला होता ऑक्टोबर महिन्यात, 4 ऑक्टोबरला काही डेट होती. त्यावेळी सांगितलेल्या टायमिंगनुसार मी इथं हजर होतो. तिथं मी एक तास थांबलो. बाकीचे पेरेंट कुणी आले नाहीत, त्यांचे काहीतरी प्रॉब्लेम असतील, कुणी आले नाहीत. मी एक तास वाट बघितली. नंतर मी शेवटी सांगितलं की माझे काम आहेत, माझे कॉल आहेत कंपनीचे, मला जावं लागेल. तर मी गेलो. त्यानंतर त्यांचा 2 तासांनी मला कॉल आला की मग आत्ता येऊ शकता. म्हटलं आत्ता मी येऊ शकत नाही, माझ्या ऑलरेडी काम चालू आहे. आणि ह्या कुठल्याही मिटिंगची MOM किंवा हे नोटीस बोर्ड लावण्यात येत नाही आहे. आणि PTA मेंबरचा जो स्ट्रक्चर असतो, चेअरमन कोण पाहिजे, व्हाईस चेअरमन कोण पाहिजे, हे जे गव्हर्नमेंटने ठरवलेलं आहे त्याप्रमाणे हा स्ट्रक्चर काही त्यांनी सांगितलेलं नाही आहे.
तर आता त्यांनी जी फी वाढवलेली आहे स्पोर्ट्ससाठी, स्पोर्ट्स मुलांना आवश्यक असतं ना?
ना असताना पण आता माझा मुद्दा की फी वाढवण्यासाठी फी रेग्युलेटरी ऑथॉरिटी बॉडीची मान्यता लागते. PTA मेंबरने अप्रूव्ह केल्यानंतर ते हे 7,000 जे वाढवलेत, अदर दॅन रेग्युलर फी 7,000 जे वाढवलेत, ते जे PTA fee regular authority बॉडीची मान्यता आहे का, हा प्रश्न आहे. यांच्याकडे प्रूफ नाही आहे.
मॅडमला विचारलात का?
विचारला, विचारला, नाही आहे त्यांच्याकडे प्रूफ. आणि ते माझ्याकडे अलिगेशन करतात, आम्ही तुम्हाला एवढे फोन केले, ते फोन केले, कुणाचा फोन नाही आला. मी एक तास वाट बघून गेलो होतो. त्यामुळे त्यानंतर मिटिंगला काय झालं हे मला सुद्धा कळवलेलं नाही आहे.
राजेश्री डुमरे आहे मी.
किती होती फी आधी स्कूलची?
पहिली 54,400 होती, आता टोटल 72,000 केलेली आहे आणि त्याच्यानंतर 7,000 हे ॲक्टिव्हिटीचे दिलेले आहेत. ते ॲक्टिव्हिटीचे जे वाढवलेले जे आहेत ते आम्हाला पूर्णपणे मान्य नाही आहे. आम्हाला ते कंपल्सरी नको आहे आणि कुठलाही मुलगा एका दिवशी 3-3 ॲक्टिव्हिटी करू शकत नाही किंवा आणि ह्या गोष्टी आम्हाला ते कंपल्सरी नको आहे. ज्याला करायचे तो करू शकतो, पण आम्हाला कंपल्सरी नको आहे ती गोष्ट.
शिरीष पवार. जर
काय प्रकार झाले आज?
जे काही स्पोर्ट्ससाठी जे कंपल्सरी करतात ते स्पोर्ट्स आवश्यक आहे हे मान्य आहे, पण शाळेला जर ग्राउंडच नसेल तर हे ग्राउंडची फी वसूल करण्यासाठी स्पोर्ट्स कंपल्सरी करतात ते का, किंवा दुसऱ्याचं कोणाचं ग्राउंड चालवण्यासाठी हे कंपल्सरी करतात ते का, हे महत्त्वाचा विषय.
पण स्पोर्ट्स तर आवश्यक
तुमच्या शाळेला जर ग्राउंड असेल तर तुम्ही जरूर घ्या, आमची मान्यता आहे, तुम्ही घ्या. शाळेला ग्राउंड दाखवा, तुम्ही घ्या. तुम्ही दुसऱ्याचं स्पोर्ट्स चालवण्यासाठी, ग्राउंड चालवण्यासाठी जर फी घेत असाल तर हे मान्य नाही. ग्राउंड दुसऱ्याचं फी तुम्ही वसूल करणार हे कुठपर्यंत चालणार?
तर आता तुम्ही काय करणार आहात सगळे पालक?
ह्याच्यावर हे कंपल्शनमध्ये नाही पाहिजे, रस्ता रोको करणार नंतर.
हा सर, काय प्रकार घडलाय सकाळपासून आणि तुम्ही काय करणार आहात?
नमस्कार, मी सौरभ पुंडलिक, भारतीय जनता युवा मोर्चाचा महाराष्ट्र प्रदेश सचिव. माझे सहकारी सागर परदेशी यांची कन्या या शाळेत असल्यामुळं त्यांनी मला संपर्क केला असता मी इथे आलो असता माझ्या इथे लक्षात आलं की पालकांच्या आणि प्रिन्सिपलच्या कम्युनिकेशनमध्ये फार मोठा गॅप आहे आणि शाळेने जी फी एक्स्ट्रा फी लावली आहे ॲक्टिव्हिटीसाठी ती पालकांना न पटणारी आहे किंवा ती ऑप्शनल असावी अशी त्यांची मागणी आहे. बरेच प्रयत्न केल्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने प्रिन्सिपल मॅडम पालकांशी संवाद साधायला समोर आल्या. त्यांनी त्यांच्याशी संवाद साधायचा प्रयत्न केला, पण संवाद साधताना एकमेकांशी कम्युनिकेशन करताना त्यांनी स्पष्ट भाषेत असा उल्लेख केला की ज्यांना जमत नाही, ज्यांना ॲक्टिव्हिटी जमत नाही त्यांनी महापालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांना टाकावा.
सिटी इंटरनॅशनलच्या प्रिन्सिपल अपूर्वा पाटील यांनी मात्र पालकांचे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणानुसार खेलो इंडियाप्रमाणे आम्ही शाळेतील संपूर्ण विद्यार्थ्यांना मोबाईलऐवजी स्पोर्ट्सची आवड लागावी तसेच त्यांचे स्पोर्ट्समधील कॉन्ट्रीब्युशन वाढावं यासाठी प्रयत्न करतोय. दर 3 वर्षांनी नियमांप्रमाणे आम्हाला फी वाढीचा अधिकार आहे. करोनानंतर आम्ही फी वाढवलीच नव्हती, यामुळे आता फक्त स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसाठी दरवर्षी फक्त 7,000 वाढवलेले आहेत. याची संपूर्ण कल्पना आम्ही ऑक्टोबर महिन्यापासून वेळोवेळी पालकांना देतोय, त्याचं रेकॉर्डिंग देखील आमच्याकडे आहे, अशी प्रतिक्रिया सिटी इंटरनॅशनलच्या प्रिन्सिपल अपूर्वा पाटील यांनी the public व्हॉइसच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.